हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज आहेत एकादशी, ह्यालाच कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. तर आजच्या दिवशी सगळेच एकादशी पकडतात किंवा ह्याला मोठी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर चला मग आजच्या आपण व्हिडिओजमध्ये पाहूयात की मी ह्या एकादशीला माझ्या देवांची व विठ्ठल रुक्मिणी आजच्या दिवशी मी माझ्या देवघरातील सर्व देवतांची व रुक्मिणी माता आणि विठुरायाची खूप छान अशी पूजा केलेली आहे व सर्व देवघर क्लीन केलं. तर चला मग आपण पाहूयात की मी विठुरायाचा व रुक्मिणी मातांचा अभिषेक कसा केला, दुधाने, पाण्याने व नंतर सर्व देवघर कसं क्लिनिंग केलं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जसं देवपूजा म्हणायचं झालं तर देवपूजा आपण देवांची दररोजच करतो, पण देवघराची क्लिनिंग म्हणा किंवा काही गोष्टी आपल्याला दररोज करणं शक्य नसतं. त्यामुळेच मी आज ठरवलं आहे की काही छोट्या मोठ्या वस्तू किंवा थोडीशी अशी धूळ झालेली आहे तर ती आपण आज स्वच्छ करून घेऊयात. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर सर्व देव ताटांमध्ये भरून घेतले व नंतर माझ्याकडे एक छोटासा झाडू आणि सुपली आहे, त्याच्या साहाय्याने मी तेवढी जागा क्लीन करून घेतली. नंतर विठुराया आणि रुक्मिणी माता व गणपती तिथे असलेल्या बाकी वस्तू, माळ वगैरे मी उचलून घेतल्या व तिथलेही जेवढं मला शक्य वाटतं किंवा जेवढ्या वस्तू काही तिथं धूळ वगैरे झाली असं वाटतं तेवढ्या ठिकाणचं स्वच्छ असं क्लिनिंग करून घेतलं. अगदी डीप क्लिनिंग आपण म्हणू शकत नाही, पण वरून वरून तरी मी आज क्लिनिंग करायचं ठरवलं होतं. तर माझी पूर्ण क्लिनिंग करून झाली व तिथं थोडंसं पुसून घेतलं मी आणि नंतर मग ताट ठेवून ताटामध्ये विठुरायाची मूर्ती ठेवली आणि आता आपण मूर्तीला अगोदर पाण्याने अभिषेक करून घेऊयात. मी ही विठुराया आणि रुक्मिणी मातांची जी मूर्ती आहे ती सणाला किंवा एकादशीलाच फक्त अभिषेक वगैरे करते. रोज मी या मूर्तीची पूजा करते फक्त, पण त्यांना अंघोळ वगैरे नाही टाकत. तर अशा प्रकारे मी दुधाने सुंदर असा विठुरायाचा अभिषेक करून घेतला. तर अशा प्रकारे विठुरायाचा दुधाने अभिषेक करून घेतला आणि नंतर त्यांना व्यवस्थित स्वच्छ असं साफ करून घेतलं आणि परत एकदा अजून पाण्याने विठुरायाचा अभिषेक करून घेतला. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे मी विठुरायाचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर माझा विठुरायाचा अभिषेक करून झाला की मी विठुरायाची मूर्ती उचलून थोडंसं बाजूला ठेवली आणि जे अभिषेकचं पाणी आहे ते तुम्ही तुळशीत पण टाकू शकतात किंवा झाडाच्या कुंडीत पण टाकू शकतात, पण हे पाणी फेकून द्यायचं नसतं, म्हणून कुंडीत किंवा तुळशीमध्ये हे पाणी टाकायचं. एका साईडच्या पातेल्यामध्ये मी ते पाणी काढून ठेवलं आणि विठुरायाची मूर्ती स्वच्छ पुसून घेतली आणि परत होती त्या ठिकाणी स्थानापन्न करून घेतली. आता आपण विठुरायाला छान हार वगैरे घालून घेऊयात आणि नंतर आपण रुक्मिणी मातेला पण मस्त असा अभिषेक करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर मी सेम त्याच ताटाला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्येच रुक्मिणी मातेची मूर्ती स्थापन केली व नंतर मग अगोदर पाण्याने आणि नंतर दुधाने असा रुक्मिणी मातेचाही अभिषेक करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही जर दररोजही तुमच्या शक्य झालं नाही तर दररोज पूजा तर आपण करतोच, पण देवांचा अभिषेक असं एकादशीला वगैरे करावे. माझ्याकडून दररोज अभिषेक करणं तर होत नाही, साधं पूजा वगैरे तर मी रोजच करते, पण देवांचा अभिषेक वगैरे मी एकादशीला किंवा कुठला सण वगैरे असेल तर आवर्जून करते. तर आता रुक्मिणी मातेचाही अभिषेक झालेला आहे. आता आपण रुक्मिणी मातेलाही स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून रुक्मिणी मातेलाही होतं त्या जागेवर स्थानापन्न करून घेऊयात आणि नंतर त्यांनाही गळ्यात छान हार वगैरे घालून घेऊयात. आता आपण विठुरायाचा आवडता चंदनाचा गंध विठुरायाला लावून घेऊयात व रुक्मिणी मातेलाही चंदनाचा गंध लावून नंतर त्यांना हळदी कुंकुम लावून घेऊयात. तर आता आपली रुक्मिणी माता आणि विठुरायाची पूजा करून झालेली आहे. आता आपण राहिलेली देवपूजा करून घेऊया. त्यासाठी मी अगोदरचा जो माझा रेड कलरचा कपडा होता तो वॉशिंगला टाकला व हा दुसरा तिथे व्यवस्थित अंथरून घेतला आणि नंतर एक एक करून अशी सर्व देवांची पूजा करून घेतली. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने बाळकृष्ण, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, एक गाय आहे माझ्याकडे छोटीशी, परत दोन हत्ती आहेत. हत्तीला गणेशाचं रूप मानलं जातं, त्यामुळे प्रत्येकाने देवघरात हत्ती ठेवले पाहिजे व हत्तीची दररोज पूजा केली पाहिजे. मी हे हत्ती आत्ताच घेतलेले आहेत आणि त्याची पूजा मी दररोज करते. तर अशा प्रकारे सर्व देवांची पूजा करून घेतली आणि नंतर त्या सर्वांना चंदनाचा गंध लावून घेतला, महादेवाला विभूती लावून घेतली, अन्नपूर्णा मातेला कुंकू अर्पण केलं आणि नंतर सर्व देवांना हार वगैरे घालून घेतले. आता आली घटाची वेळ. घटाला पण नंतर मी हळदी कुंकुम लावून घेतलं, त्यावर थोड्याशा अक्षदा अर्पण केल्या आणि नंतर नमस्कार करून घेतला. मी दररोज देवाला साखरेचा प्रसाद ठेवते. जर मला कधी लक्ष नाही झालं झालेली पोळी वगैरे ठेवायची, म्हणून मी अगोदर साखर ठेवते आणि नंतर मग मी जे काही बनवलं आहे ते देवाला अर्पण करते.
तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. लास्टचं माझं काम असतं ते म्हणजे सुंदर अशी रांगोळी काढणं. तर आज एकादशी होती, त्यामुळे मी देवासमोर छान अशी विठुरायाचा माझ्याकडे एक छापा आहे म्हणून विठ्ठल रुक्मिणीची रांगोळी काढली. आता माझी पूजा आणि सुंदर अशी रांगोळी काढून झालेली आहे. आता मी देवाला दिवा लावून घेतला आणि मेन म्हणजे मला माझं आवडतं काम म्हणजे देवाला धूप लावणे. मला घरामध्ये धूप लावायला खूप आवडतो. मी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा धूप लावून पूर्ण घरभर फिरवते. याने निगेटिव्हिटी पण घरात येत नाही आणि प्रसन्नही वाटतं. तर अशा प्रकारे शेवटचं काम होतं देवाला धूप देणे. मी देवाला धूप दिला आणि माझी पूर्ण पूजा संपन्न केली. तर मग ही माझी पूजा कशी वाटली तर कमेंट करून नक्की कळवा. पूजा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर असेच मी भरपूर व्हिडिओज माझ्या प्रोफाईलमध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हे व्हिडिओज पाहून नक्कीच काही गोष्टी शिकायला मिळतील किंवा तुमच्याही देवघरात काही चेंजेस करायचे असतील किंवा काही गोष्टी आणायच्या असतील तर ते करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.